नमस्कार, स्टार ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बीड जिल्ह्यातील युवक अमोल कस्तुरे यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये स्वतःचा एस के हेअर सलून नावाचा ब्रँड तयार करून अतिशय उत्तम प्रकारे दोन शाखा चालवून ग्राहकांच्या प्रतिसादामुळे व मागणीमुळे वाकड चौधरी पार्क येथे तिसऱ्या शाखेचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील प्रसिद्ध रिअल स्टार हरिभक्तपरायण महेश आप्पा मडके, किंग मे किंगमेकर ग्रुप येवला, भैया गायकवाड, कावेरीताई, पियुषदादा व नगरसेवक राहुलदादा कलाटे, विश्वजीत बारणे व अन्य मान्यवर मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
नमस्कार, आपल्या सर्वांचं स्टार ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज अ, पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या एका मराठवाड्यामधली येऊन एक दुष्काळी भागात येऊन तरुण आज आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करत आहे, या उद्घाटनास महाराष्ट्रातील दिग्गज रील स्टार आज इथं उपस्थित आहेत. फक्त हे प्रेमा प्रेमाखातर आज अमोल भाऊचे चालले आहे, तर आज आपले महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार व रील स्टार म्हणून त्यांची आता नवीन उद्योजक म्हणून त्यांची आज महाराष्ट्रामध्ये ओळख निर्माण होत आहे, असे आप्पा महाराज आहेत. आप्पा, आपण आज या शुभप्रसंगी काय सांगाल?
अ, आज या ठिकाणी एस के हेअर सलूनच्या उद्घाटनाप्रसंगी आम्ही आलो. आमच्यावर नितांत प्रेम करणारे आमचे अमोलदादा असतील, भाऊ असतील. अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी दुष्काळ परिस्थितीमधून, आ- अगदी दुष्काळ असणाऱ्या वातावरणामधून इकडे येऊन स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करणं एवढी सोपी गोष्ट नाही. पुणे जिल्ह्यासारख्या ठिकाणी येऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी फार कष्ट, हाडाचं काडं रक्ताचं पाणी रात्रीचा दिवस करावा लागतो, तेव्हा जाऊन या ठिकाणी सुखसुविधा दिसतात. लोकांना आपलं पद, प्रतिष्ठा, पैसा दिसतो, परंतु त्याच्या मागचे कष्ट दिसत नाही. परंतु आज तीन शाखा उभा करण्यासाठी या माणसानं कधी रात्र पाहिली नाही, दिवस पाहिला नाही आणि म्हणून या माणसाला हे यश मिळालेलं आहे. मी तर कायम सांगत असतो, प्रयत्न एवढे शांततेत माणसाने करायला पाहिजे. अमोल दादाकडे पाहून प्रयत्न करायला पाहिजे. प्रयत्न एवढे शांततेत करायचे की यशाने डायरेक्ट धिंगाणाच घातला पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवा. दादांना खूप खूप शुभेच्छा.
काळामध्ये रील स्टार म्हणून महाराष्ट्र परिचित असले किंग मेकरचे अध्यक्ष येवल्यावरून खास अमोलभाई भाऊच्या प्रेमाखातर झाले, तर आपण काय सांगाल बाहेर?
तर अ, रामकृष्ण हरी मित्रांनो, मी म्हणजे अमोल भाऊंनी मला पहिला कॉल केला की अमोल भाऊ म्हणे शॉपला उद्घाटनाला यावंच लागलं. म्हणजे पियुष दादाचा कॉल आला, पियुष दादाचा आशीर्वाद इथे येत येईपर्यंत आमचा. तर अ, पियुष दादा बोलले की भैया गायकवाड तुम्हाला यावंच लागतंय. तर म्हणलं अमोल शेठनी फोन केला की आणि खरं म्हणजे शून्यातून वर आलेले अमोल दादा आणि पियुष दा अमोल दादा आणि मयूर दादा आहे आणि त्यानंतर पियुष दादा पण आहे आणि गोरगरिबी आहे आणि पियुष दादांनी व्हिडिओ पण चांगले बनवता. आणि विषय असा आहे की आपलं मयूर दादा मयूर दादा जसं अ, शून्यातून वर आलेले ना आणि अमोल दादा हे आले ना, तसं ज्यांचे आणि यांना पण अ, माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. असंच आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे. एस के सलून शंभर टक्के पुढे जाणार.
ज्यांनी खरं महाराष्ट्रामध्ये कमी शब्दात आणि मार्मिक शब्दामध्ये ज्यांनी महाराष्ट्रामध्ये एक अ, आ- आदर्श घडवण्याचं काम पियुष दादा करतात. आपण आपले रील्स महाराष्ट्रामध्ये एक प्रेरणादायी असतात, युवकांना मनावर राज्य करणार असतात. त्याविषयी आज मराठी उद्योजक आपण त्यांना जवळून ओळखतात. तर त्यांच्या प- पहिल्या यशापासून अ, म- जसा प्रवास चालू आहे तुम्हाला त्यांना सर्व माहीत आहे. तर अमोल अ, बा- भाईविषयी आपण काय सांगाल?
तर मित्रांनो, आज आमचे जिवलग सहकारी मित्रबंधू अमोल कस्तुरे आणि मयूर पवार यांच्या एस के हेअर सलून या उद्घाटनाला मी उपस्थित राहिलो.
अमोलदादाविषयी
अमोल हा एक असा तरुण आहे मित्रांनो, ज्याने एक दुष्काळी भागातनं येऊन स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलं. सातवी नापास असलेला हा तरुण आज खूप तरुणांचं एक मोटिवेशन झालं आहे, एक उदाहरण झालं आहे की शिक्षण जेवढं महत्त्वाचं आहे त्याचबरोबर महत्त्वाची जिद्द आणि काहीतरी करण्याची तयारी. आज अमोलने सातवी नापास असूनसुद्धा एवढं मोठं अस्तित्व तयार केले. स्वतःबरोबर स्वतःच्या दोन ते तीन बहिणी आहेत, त्यांचंसुद्धा लग्न करून आज सर्वांना सेटल करून हा तरुण अनेकांचे घरं चालवताना दिसत आहे. मी अमोलला पहिल्यापासून ओळखतो. ज्यावेळेस त्यांची सुरुवात शून्यातनं झाली होती त्याच वेळेस अमोलची आणि आमची मैत्री होती. तर त्यांच्या या संपूर्ण उद्योग समूहासाठी, पुढच्या प्रवासासाठी माझ्याकडून आणि माझ्या सर्व टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
एक मला असा एक प्रश्न विचारायचा की रील स्टार आता भरपूर प्रमाणात उद्योगामध्ये उतरत आहेत. सोशल मीडियाची एवढी ताकद बनली आहे की सोशल मीडियाच्या माध- माध्यमातून अ, नवतरुण अ, युवकांना, उद्योजकांना व्यवसाय करण्याची संधी मिळत आहे. तर ह्या सोशल मीडियाकडे आपण कसं पाहतात?
लोक सोशल मीडियाला पहिल्यांदा हसण्यावर घेत होती. काही लोक अजूनसुद्धा सोशल मीडियातले जे स्टार लोक आहेत, जे काही कालावधी फेमस होतात, त्यांना एक क्षुल्लक म्हणजे अतिशय साधारण समजतात. पण ज्यांना सोशल मीडियाची पॉवर माहिती ते तरुण आज खूप उंचीवर गेले आहेत. भरपूर सारी उदाहरणं आहेत. आज महाराष्ट्रामध्ये जे जे तरुण व्यवसायाला सोशल मीडियाची जोड लावतात, आता सर्वात मोठं उदाहरण आमचे भोसले सरकारसुद्धा इथं आहेत, ज्यांना ते सुद्धा असं म्हणजे ज्यांना बोलता एवढं जास्त येत नाही तरीसुद्धा त्यांनी आपल्या एक बोबडी भाषेमधनं संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावून जगासमोर एक उदाहरण मानलं की सोशल मीडियाची पॉवर जर तुम्ही उद्योगाला जोडली तर तुम्ही यशाच्या खूप उंच शिखरावर जाता. आणि माझ्या सर्व तरुणांना आव्हान आहे की तुम्हीसुद्धा सोशल मीडियावर या व्यवसायामध्ये उतरा आणि सोबत सोशल मीडियाची ताकद व्यवसायाला जोडा, एवढंच सांगेन.
तर सोशल मीडिया फक्त वाढदिवसाचे पोस्ट किंवा शुभेच्छा देण्यासाठी एवढाच वापर न करता एकंदरीत व्यवसायासाठी त्याचे पॉवर पॉवर करा वा- वापर करावी आणि वाईट वळणाला न कुठं हे करता एक सामाजिक उन्नती आपली व- आर्थिक व्यवहार करा असं वाटतं का तुम्हाला?
सोशल मीडियाचे दोन भाग आहेत, म्हणजे जेवढी सोशल मीडिया चांगली आहे तेवढीच वाईट आहे. पण आपल्याला काय घ्यायचं हे आपल्या हातात असतं. तुम्ही सोशल मीडियावर फालतू व्हिडिओ पाहण्यापेक्षा, कुठेतरी वेळ वाया घालवण्यापेक्षा उद्योग जे करतात मुलं त्यांचे अ, त्यांचे व्हिडिओ पहा, त्यांच्या व्हिडिओतनं काहीतरी प्रेरणा घ्या, त्या व्हिडिओमधनं काहीतरी शिका, स्वतःच्या व्यवसायाला त्याची जोड लावा. एक दिवस तुम्हीसुद्धा याच प्रकारे व्यवसायात खूप मोठे होताल. आणि अमोल भैयांनी पण तेच केलं. म्हणजे अमोल भैयाला सुरुवातीला येत नव्हतं बोलता, पण हळूहळू आम्ही त्यांना या क्षेत्रामध्ये आणलं, सांगितलं की आज बोलता येत नाही, उद्या तुम्हाला नक्कीच बोलता येईल. आणि आज त्याच माणसाने सोशल मीडियाचा वापर करून त्याची ताकद त्यांना कळली. ज्यांना त्याची ताकद कळते ते आज खूप मोठे झाले.
अमोलदादांनी ज्यावेळेस मला कॉल केला की ताई तुम्हाला इथे यावं लागेल, अ, तर मला ह्या गोष्टीची खरंच काही कल्पना नव्हती. पण अ, नंतर ना मला पियुष दादांचा कॉल आला आणि मला पियुष दादांनी सांगितलं, तर अ, मला त्यांच्याबद्दलही थोडीफार माहिती दिली की मला एवढंच कळालं की माणूस जेव्हा शून्यातनं वरती जातो तर अनेक लोकं असतात, अडचणी असतात की मागे खेचतात, पण त्यांनी खूप संघर्ष केलेले आणि खूप संघर्ष करतात. इथून पुढे त्यांना अडचणी येतात, पण म्हणतात ना चेहऱ्यावरची एक स्माईल बऱ्याच गोष्टींना काही जिंकून जाते आणि ते तसं असतं. म्हणजे शिक्षण जरी कमी असलं त्यांच्याकडे कोणती ना कोणती कला होती, ते म्हणजे हे ही एक प्रकारे कलाच आहे त्यांची की ज भल्या भल्यांनाही जमत नाही ते त्यांना जमतं आणि ते जमल्यानंतर कुठलाच माणूस उपाशी राहत नाही आणि तो त्यांच्या कुटुंबालाही कधीच उपाशी ठेवत नाही. मी हे सांगाल. आणि सोशल मीडियाचा वापर ते करतात हे खूप चांगलं आहे, कारण सोशल मीडियाचा वापर चांगल्या पद्धतीने केला तर तो चांगला असतो, वाईट पद्धतीने केला तर तो वाईट असतो. आणि ते चांगल्या पद्धतीने करतात आहेत आणि त्यांची अशीच प्रगती होत राहो आणि पुढच्या वाटचालीसाठी.